यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
करंजाडेकरांना दिलासा, वाहतूक कोंडीतून मुक्ती, लवकरच तीन पूल आणि सुसज्ज गार्डन. करंजाडे गावातील नागरिकांची वाहतूक कोंडीतून लवकरच सुटका होणार असून करंजाडे ते पनवेलला जोडणारे तीन पूल तातडीने बांधले जातील अशी माहिती उरणचे आमदार महेश बालदी यांनी दिली आहे. तसेच ग्रामस्थांना लवकरच तीन एकर जागेत सुसज्ज गार्डनची भेट मिळणार असल्याचेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले. श्री सामाजिक शैक्षणिक आणि सांस्कृतिक संस्था आणि भारतीय जनता पार्टी सरपंच मंगेश शेलार यांनी आयोजित केलेल्या नवरात्र उत्सवात आमदार महेश बालदी बोलत होते. यावेळी त्यांनी करंजाडे गावाच्या विकासासाठी अनेक महत्त्वाच्या घोषणा केल्या. आमदार बालदी म्हणाले, करंजाडे वासियांच्या वाहतूक समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी मी पनवेल महापालिका आयुक्तांशी चर्चा केली आहे. करंजाडे ते पनवेल दरम्यान आवश्यक असलेले तीन महत्त्वाचे पूल लवकरात लवकर उभे राहतील. या कामाचे टेंडर येत्या पंधरा दिवसात निघणार आहे. सरपंच मंगेश शेलार यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे हे पुलांचे स्वप्न पूर्ण होणार असल्याचेही त्यांनी सांगितले. पुलांच्या कामामुळे करंजाडे हे स्मार्ट सिटीच्या दिशेने वाटचाल करत असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. यासोबतच करंजाडे येथील नागरिकांना विरंगुळ्यासाठी एक चांगली जागा मिळावी यासाठी तीन एकर जागेमध्ये सर्व सोयी सुविधांनी युक्त असे गार्डन तयार करण्यात येणार असल्याचेही आमदार बालदी यांनी घोषित केले. गावात अनेक विकास कामे सुरू असून ती वेळेत पूर्ण केली जातील असे आश्वासनही त्यांनी यावेळी दिले. आमदार बालदी यांच्या घोषणेमुळे करंजाडे वासीय नागरिकांनी आनंद व्यक्त केला असून लवकरच वाहतूक कोंडीतून मुक्ती मिळण्याची आशा निर्माण झाली आहे.
यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.